जालन्यात गौरक्षकांच्या बसस्थानक परिसरात रस्ता रोको आंदोलन. रस्ता रोको आंदोलनामुळे सुमारे 1.5 तास वाहतूक झाली होती ठप्प. जालन्यात बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांच्या वतीने बसस्थानक परिसरात रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. राज्यात गोहत्येला बंदी असताना सुद्धा जालना शहरातील राजाबाग शेरसवार कब्रस्तानसमोर कुर्बानीचा वेस्टेज टाकण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने तयार करण्यात आलेल्या खड्ड्यात गोवंशाचे वेस्टेज मांस आढळून आलं. या घटनेनंतर जालन्यातील बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांनी बसस्थानक परिसरात रस्ता रोको आंदोलन केलं. यावेळी जालन्यात सर्रासपणे होत असलेली गोहत्या थांबवण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. यावेळी जालना पोलिसांच्या पथक बसस्थानक परिसरात दाखल झाला होता आणि पोलिसांच्या मध्यस्थीनंतर बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि गोरक्षकांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. दरम्यान या रस्ता रोको आंदोलनामुळे सुमारे 1.5 तास वाहतूक ठप्प झाली होती.
बस स्टँड समोर रस्ता रोको आंदोलन केलं, नेमकी काय मागण्या होत्या आणि काय झालं?
काल एक गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये, दाखल गुन्ह्यामध्ये आरोपी अटक करावेत अशी त्यांची एक मागणी होती आणि काही ठिकाणी बकरीदनंतर स्वच्छता करताना काही अवशेष सापडलेले आहेत, तर त्या अवशेषांची तपासणी करून ते नेमकं कोणत्या याचे आहेत त्याची पाहणी करून त्यावरही आपण ठोस कारवाई करू असं आपण आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर त्यांचं जे आंदोलन आहे इथलं, हे आंदोलन त्यांनी संपवलेलं आहे.
किती वेळ आंदोलन केलं आणि प्रमुख मागण्या काय होत्या सर?
ह्याच मागण्या होत्या ना, आंदोलकांच्या मागण्या ह्याच होत्या की ते डेब्रीज तपासावेत आणि ते नेमकं काय आहे, कशाचे अवशेष आहेत त्याची खात्री करावी आणि जर काही त्याच्यात कोणी दोषी आढळतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आम्ही त्याप्रमाणे त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि काल एक असाच गुन्हा दाखल झालेला होता, त्यावर आरोपी जे आहेत ते अटक करून कारवाई करावी अशी त्यांची एक मागणी होती, तर ती पण आम्ही त्या दृष्टीने त्यामध्ये कारवाई करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. एक 2-5 मिनिटाचं आंदोलन होत आहे आणि आम्ही त्यांना समजावून सांगितल्यानंतर त्यांनी पुढचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. रस्ता रोकोचं वगैरे आंदोलन करणार होते, ते स्थगित केलेलं आहे आम्ही समजावून सांगितल्यानंतर.